नमस्कार, आज आपण इंडियन एक्सप्रेस या न्यूजपेपरमधील एडिटोरियल पेजवर असणाऱ्या "Inflation slumps but wait for GDP data" या आर्टिकलमधील अवघड शब्दांचे अर्थ पाहणार आहोत. तर आजचे जे आर्टिकल आहे ते कशाबद्दल आहे हे जाणून घेऊया. सध्याची जी वाढती महागाई आहे आणि त्याचा सामान्य जनतेवर म्हणजेच रिटेल कस्टमरवर होणारा परिणाम यावर RBIने काही महत्त्वाचे मुद्दे सुचवले आहेत, याबद्दल हे आर्टिकल आहे. आज तुम्ही या व्हिडिओमधून जेवढे काही नवीन शब्द शिकले आहेत त्यापैकी कमीत कमी 5 शब्दांचे स्पेलिंग आणि अर्थ कमेंटमध्ये नक्की कळवा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. Inflation, INFLATION, inflation म्हणजे महागाई. स्लम्प्स, SLUMPS, slumps म्हणजे घसरणे किंवा खाली जाणे. GDP, GDPचा full form gross domestic product असा होतो. याचा अर्थ एकूण देशांतर्गत उत्पादन हे आहे. Breached, BREACHED, breached म्हणजे ओलांडले किंवा मर्यादा तोडली. Threshold, THRESHOLD, threshold म्हणजे मर्यादा किंवा सीमा. फ्रेमवर्क, FRAMEWORK, framework म्हणजे आराखडा किंवा चौकट. मॉडरेटेड, MODERATED, moderated म्हणजे कमी झाले किंवा स्थिर झाले. शार्पली, SHARPLY, sharply म्हणजे तीव्रतेने किंवा झपाट्याने. स्लम्प्ड, SLUMPED, slumped म्हणजे घटले किंवा कोसळले. Decline, DECLINE, decline म्हणजे घट किंवा कमी होणे. सॉफ्टनिंग, SOFTENING, softening म्हणजे मवाळ होणे किंवा कमी होणे. व्हेजिटेबल्स, VEGETABLES, vegetables म्हणजे भाजीपाला. Particular, PARTICULAR, particular म्हणजे विशेष किंवा विशिष्ट. ॲव्हरेज्ड, AVERAGED, ॲव्हरेज्ड म्हणजे सरासरी आले. फोरकास्ट, FORECAST, forecast म्हणजे अंदाज किंवा भविष्यवाणी. डिफ्लेशन, DEFLATION, deflation म्हणजे चलन फुगवटा कमी होणे किंवा दर कपात. वायडन्ड, WIDENED, widened म्हणजे वाढले किंवा विस्तारित झाले. इयर ऑन इयर म्हणजे वर्षानुवर्ष, म्हणजेच मागच्या वर्षीपेक्षा यावर्षी जो तुलनेमध्ये फरक असतो तो. इंडेक्स, INDEX, index म्हणजे निर्देशांक. शार्पेस्ट, SHARPEST, sharpest म्हणजे सर्वात तीव्र किंवा सर्वाधिक. पल्सेस, PULSES, pulses म्हणजे कडधान्य. ॲम्पल, AMPLE, ample म्हणजे मुबलक किंवा भरपूर. सप्लाय, SUPPLY, supply म्हणजे पुरवठा. रिबिल्डिंग, REBUILDING, rebuilding म्हणजे पुनर्निर्मिती किंवा पुन्हा तयार करणे. प्रॉस्पेक्ट्स, PROSPECTS, prospects म्हणजे शक्यता किंवा संभाव्यता. खरीप क्रॉप, KHARIF, kharif, CROP, crop, kharif crop म्हणजे खरीप पीक. सबड्यूड, SUBDUED, subdued म्हणजे मंदावलेले किंवा कमी तीव्र. सेगमेंट्स, SEGMENTS, segments म्हणजे विभाग किंवा घटक. एक्सेप्शन, EXCEPTION, एक्सेप्शन म्हणजे अपवाद. सर्ज, SURGE, surge म्हणजे झपाट्याने वाढ किंवा उसळी. Precious metals, PRECIOUS, precious, METALS, metals, precious metals म्हणजे मौल्यवान धातू. Core inflation, CORE, core, INFLATION, inflation, core inflation म्हणजे मूलभूत महागाई दर. Rationalisation, RATIONALISATION, rationalisation म्हणजे शिस्तबद्धीकरण किंवा सुधारणा. Pass through, PASS, pass, THROUGH, through, pass through म्हणजे परिणाम पोहोचवणे किंवा प्रतिबिंबित होणे. Incomplete, INCOMPLETE, incomplete म्हणजे अपूर्ण. Visible, VISIBLE, visible म्हणजे दिसणारे किंवा स्पष्ट. Monetary policy, MONETARY, monetary, POLICY, policy, monetary policy म्हणजे चलनविषयक धोरण. Committee, COMMITTEE, committee म्हणजे समिती किंवा मंडळ. Consistently, CONSISTENTLY, consistently म्हणजे सातत्याने. Over estimating, OVERESTIMATING, over estimating म्हणजे जास्त अंदाज लावणे. Consequence, CONSEQUENCE, consequence म्हणजे परिणाम किंवा फलित. Repeatedly, REPEATEDLY, repeatedly म्हणजे वारंवार. लोअर, LOWER, lower म्हणजे कमी करणे. म्युटेड, MUTED, muted म्हणजे मंद किंवा कमी तीव्र. इंडिकेट, INDICATE, indicate म्हणजे दर्शवणे किंवा सूचित करणे. मोमेंटम, MOMENTUM, momentum म्हणजे गती किंवा प्रवाह. इन्फ्लुएन्स, INFLUENCE, influence म्हणजे परिणाम करणे किंवा प्रभाव टाकणे. डिसिजन, DECISION, decision म्हणजे निर्णय. रेट्स, RATES, rates म्हणजे दर किंवा व्याजदर. धन्यवाद.